मौजे आलेगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील चेट्टीनाड सिमेंट कंपनीच्या विरोधात भूमिपुत्राच्या न्याय व हक्कासाठी आमरण उपोषणाला सुरुवात. कंपनीकडून भूमिपुत्रांना जे काही आश्वासन देण्यात आले होते त्यामधील एकही आश्वासन कंपनीकडून पूर्ण करण्यात आलेले नाही. अगदी याच्या विरुद्ध भूमिपुत्रांच्या हक्काचे कंपनीकडून गळपेची करण्यात येत आहे. कंपनीच्या अशा दुटप्पी धोरणामुळे भूमिपुत्र संकटात सापडले आहे. त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. ते आपल्या पूर्ण परिवारासह उपोषणाला बसून कंपनीला जाब विचारण्याचा प्रयत्न करत आहे, तरी त्यांना तिथून हुसकावून लावण्यात येत आहे. भूमिपुत्रांच्या जमिनीचा त्यांना योग्य तो मोबदला मिळालेला नाही. कंपनीमध्ये भूमिपुत्रांना कायमस्वरूपी कामावरती देखील घेण्याचे आश्वासन कंपनीकडून मिळाले होते. तसेच त्यांना छोटे मोठे टेंडर देखील देण्याचे आश्वासन कंपनीने दिले होते. यापैकी एकही आश्वासन कंपनीकडून पूर्तता केली नाही. याउलट भूमिपुत्रांना कंपनीकडून गंडवण्यात आलेला आहे. त्यांना गाड्या, ट्रक घेण्यास भाग पाडून त्यांचे कामे बंद पाडण्याचा प्रयत्न केला आहे. यामुळे देखील भूमिपुत्रांची गळपेची झालेली आहे.
सांगू शकत नाही व आम्हाला वरनं हेड ऑफिसवरनं लेटर आले एवढं सांगितले. मग आम्ही म्हणलो हेड ऑफिसचं लेटर तरी काय हे तरी दाखवा.
बरोबर.
हां, हेड ऑफिसचं लेटर काय ते दाखवा म्हणलं त्यांनी. हेड ऑफिसचं लेटर सुद्धा दाखवलं नाही त्यांनी. मग असं मनमानी त्यांच्या मर्जीनं चाललेलं आहे कंपनी.
मागण्या काय आता?
मागण्या एवढीच की आमची गाड्या त्यांनी घ्यायला लावले, गाड्याचे अजून हप्ते आहेत, गाड्या नील झालं नाही. मग गाडी आता नील होईपर्यंत आम्ही कंपनी लावा आमच्या गाड्या. मागण्या आमची आमची कंटिन्यू गाडी तुम्ही कंपनी घ्यायला लावले, कंपनी गाडी चालवायला पाहिजे. मग टेंडर बी दिले होते त्या अगोदरच्या जयकुमार साहेबांनी, ते टेंडर बी काढून घेतलं त्यांनी, टेंडर बी द्यायला पाहिजे आम्हाला, एवढंच आमची मागणी आहे. आणि आमचे सगळे भूमिपुत्र जेवढे आहेत तेवढ्या भूमिपुत्रांना तिथं काम भेटायला पाहिजे, एवढं आमची मागणी आहे.
नमस्कार, NGTV WORLD LIVE मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चेट्टीनाड सिमेंट कंपनी आलेगाव येथे भूमिपुत्राच्या न्याय व हक्कासाठी जे आज इथे आमरण उपोषण करण्यासाठी बसलेले आहेत त्यांचा आपण आज मुलाखत घेत आहोत. बोला बोला साहेब, काय आहे तुमचं उपोषणाचं काय?
माझं नाव युवा अर्जुन सुरमले. आमची मागणी एवढीच आहे की आम्ही त्या चेट्टीनाड कंपनीला जमीन दिलेली आहे. जमीन देताना आम्हाला त्यांनी अगोदर बोललेलं होतं की तुम्हाला आम्ही परमनंट काम देऊ, तुम्हाला परमनंट कामाला घेऊ, तुमच्या गाड्या असल्या तर गाड्या लावू, काय असेल तर तुम्हाला सगळं आम्ही तुमच्या ह्याच्यानं मान्यानं करू म्हणले, मान्य मागणी करू म्हणले.
मान्य करू.
मग यांनी काय अगोदरचे साहेब होते ते सगळे आम्हाला इतके दिवस सांभाळून घेतले, आमच्या मागण्या त्यांनी मान्य केले, ते गाड्या लावले सगळे आणि गाड्या घ्यायला लावले त्यांनी, गाड्या घ्यायला लावले, गाड्या घेतलो आम्ही, गाड्या घेऊन लावले पण त्यांनी. नंतर ना आता हे दोन साहेब आलेत, श्रीनिवास बाबू आणि GM Kulkarni. यांनी आल्यापासून कोण त्यांना काय शिकवते काय आम्हाला माहित नाही, पण त्यांच्या शिकवण्यामुळे आमच्या गाड्या बंद केल्या त्यांनी. आणि काय आम्ही त्यांना विचारलं, बाबा तुम्ही आमच्या गाड्या कशासाठी बंद केलं, काय कारण त्याचं? नाही त्यांनी काय म्हणले, आम्हाला वरनं परमिशन आले, हेड ऑफिसवरून लेटर आलेलं आहे, लेटर आले तुमच्या गाड्या बंद करा म्हणून. त्यांनी आमच्या गाड्या एका दिवसात बंद करून सोडल्या. आम्हाला काय अगोदर काय सांगितलं नाही, कल्पना दिली नाही, काय नाही त्याच्यात अगोदर. मग नंतर पण मी आमच्या गावातल्या चार माणसांना.